आपल्या हिंदू धर्मामध्ये Shravan महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यातून श्रावणी सोमवार हा देखील खूप महत्त्वाचा आहे. श्रावणी सोमवारी आपल्या महादेवाची पूजा कशी करावी आणि त्याचा पूजाविधी तसेच आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी व योग्य ते फळ मिळण्यासाठी काय करावे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. असे मानले जाते की वर्षभर पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त Shravan महिन्यात महादेवांची पूजा केल्याने मिळते. ध्यान व आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. तर श्रावणी सोमवारचे देखील खूप खास असे महत्त्व आहे. या दिवशी जप, तपस्या व ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे व चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे, म्हणून भगवान महादेवांचेही आशीर्वाद खूप महत्त्वाचे असतात. यंदाचा Shravan महिना सोमवारीच म्हणजे 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहे. तर या सोमवारी आपण शंकर महादेवांची पूजा आराधना कशी करावी हे मी तुम्हाला आता सांगते. तर सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगावरती पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी पाणी, स्वच्छ पाण्याचा तांब्या आणि बेलाची 108 पाने बिल्वपत्र घेऊन आपण मंदिरात जाऊन शंकर महादेवाला अर्पण करायचे आहेत. शक्य असल्यास अनवाणीच मंदिरात जा आणि भांड्यात पाणी घेऊन मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा आणि बिल्वपत्र देखील अर्पण करा. तसेच एका ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा. यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्रदान करावे आणि नंतरच उपवास सोडावा. असे केल्यामुळे आपल्याला या श्रावणी सोमवारच्या उपवासाचे फळ नक्कीच मिळते आणि महादेवाची आराधना केल्यामुळे आपली इच्छापूर्ती देखील होते. ज्या लोकांना मंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी ही पूजा शंकर महादेवांची घरीच केली तरी चालेल. ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजाविधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांचे देखील दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते. श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात सर्व दोष जसे ग्रहण दोष, राहू दोष, गुरु चांडाळ दोष इत्यादी देखील शांती करता येतात. तर श्रावणी सोमवारी तुम्ही पूजा आणि शंकर महादेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अशा प्रकारे सर्व उपवास आणि पूजाविधी नक्की करून शंकर महादेवांचे आशीर्वाद नक्की मिळवाल आणि आजच्या माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल. धन्यवाद.